सातारा लोकसभा मतदारसंघाकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं, कारण महायुतीचा उमेदवार बरेच दिवस या मतदारसंघातून घोषित झाला नव्हता. पण सातारा लोकसभा मतदारसंघाचा प्रश्न आता सुटलाय आणि जागा वाटपामध्ये ही जागा भाजपने मिळवली. भाजपकडून अर्थातच उमेदवार असणार आहेत उदयनराजे भोसले. पण साताऱ्याची जागा उदयनराजेंना देण्यासाठी भाजपाने एवढा वेळ का लावला? साताऱ्यात उदयनराजे यांच्या उमेदवारीबाबत भाजपला खात्री नव्हती का? आणि साताऱ्यातलं गणित नेमकं काय असणार आहे, जाणून घेऊयात पुढच्या काही मिनिटांमध्ये. महायुतीतला जागा वाटपाचा प्रश्न आता सुटत आला असून ठाणे, नाशिक यांसारखे मोजके अपवाद सोडले तर सगळीकडे निवडणुकीचं चित्र आता स्पष्ट होऊ लागले. सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये देखील निवडणुकीचं चित्र आता स्पष्ट झाले. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून शशिकांत शिंदे हे लोकसभा निवडणूक लढवणार आहेत, तर दुसरीकडे त्यांच्या विरोधात भाजपाने साताऱ्याचे उदयनराजे भोसले यांना पुन्हा एकदा निवडणुकीच्या मैदानात उतरवले. पण उदयनराजेंसारखा तगडा उमेदवार भाजपकडे असताना त्यांना उमेदवारी द्यायला इतका वेळ का लागला? तर याचं पहिलं कारण म्हणजे अजित पवारांचा हट्ट आणि मतदारसंघावरचा दावा. सातारा जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. एकोणीसशे नव्याण्णवला राष्ट्रवादीची स्थापना झाल्यापासून दोन हजार चोवीस पर्यंत सातत्याने या मतदारसंघातून राष्ट्रवादीचाच उमेदवार हा निवडून येतोय. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये मोदी लाटेत सुद्धा सातारा जिल्ह्यात राष्ट्रवादीनं आपली ताकद दाखवली होती. राष्ट्रवादी काँग्रेसच्या बंडानंतर देखील ही ताकद कमी झालेली नाहीये. इथली राष्ट्रवादीची ताकद बघून अजित पवारांनी सातारा लोकसभा मतदारसंघावर दावा केला होता. अजित पवार हे उदयनराजे भोसले यांना ही जागा सोडण्यासाठी अनुकूल नव्हते. अजित पवार आणि उदयनराजे भोसले यांचे राजकीय संबंध हे कायम तणावाचे राहिलेत हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी मध्यस्थी करत अजित पवारांकडून ही जागा मिळवली आहे. अजित पवारांकडून मकरंद पाटील यांचे बंधू नितीन पाटील यांना राष्ट्रवादीकडून तिकीट मिळण्याची शक्यता होती, पण आता उदयनराजेंना ही जागा मिळाली आहे. आता सातारा जिल्ह्याची जर रचना आपण बघितली तर त्यामध्ये कराड पाटण तालुके विरुद्ध सातारा कोरेगाव तालुके यांच्यामध्ये राजकीय वर्चस्वाची लढाई असते. दोन हजार एकोणीसला खासदार झालेले श्रीनिवास पाटील हे कराडमधून स्थानिक होते आणि त्यावेळेला खासदार हवा तो कराड पाटणचा अशी जनतेमध्ये भावना होती. त्यामुळे कराड पाटण तालुक्यामधून मोठ्या प्रमाणात मतदान हे उदयनराजे यांच्या विरोधात झालं. त्यावेळेस हीच बाब लक्षात घेऊन भाजप राष्ट्रवादीच्या उमेदवाराची घोषणा होण्यासाठी थांबला होता. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने शशिकांत शिंदे यांच्या नावाची घोषणा करता दुसऱ्याच दिवशी भाजपने उदयनराजे यांना उमेदवारी बहाल करून टाकली. त्यामुळे आता दोन्ही उमेदवार हे सातारा कोरेगाव या पट्ट्यातले आहेत. त्यामुळे कराड आणि पाटण तालुक्यातलं मतदान हे उदयनराजे यांच्या विरोधात जाण्याचा धोका उरलेला नाहीये. राजकारणातली हीच मेख ओळखून कदाचित भाजपनं उदयनराजे यांना उमेदवारी देण्यास उशीर केला असावा. त्यानंतरचा मुद्दा येतो तो म्हणजे सातारा जिल्ह्यात कोणाची ताकद जास्त. आकडेवारी बघितली तर दिसून येतो की एकोणीसशे नव्याण्णव पासून सातारा जिल्ह्याने शरद पवारांवर कायम विश्वास टाकलाय. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चोवीस या काळात सातत्याने शरद पवारांचा उमेदवार सातारा जिल्ह्यातील निवडून आलाय.
त्या बदल्यात सातारा जिल्ह्यात नशिबी फार काही विकास कामी आला असं म्हणता येणार नाही. त्यामुळे शरद पवारांचं प्रेम मतदानात रूपांतरित यावेळेस होणार का, हा खरा प्रश्न आहे. राष्ट्रवादीमधल्या बंडानंतर शरद पवार हे पुन्हा एकदा भावनिक लाटेचा आधार घेताना दिसतात. विकासापेक्षा भावनिक आवाहन निवडणुकीत दिसतंय. बाळासाहेब पाटील, श्रीनिवास पाटील, शशिकांत शिंदे, विक्रम पाटणकर हे नेते शरद पवारांचे प्रमुख शिलेदार आहेत. पण खरंच शरद पवार हे उदयनराजे यांना आव्हान निर्माण करू शकतात का? तर याचं सोपं उत्तर आहे की कागदावर महायुती अतिशय भक्कम आहे. सातारा जिल्ह्यातले सहापैकी चार आमदार महायुतीचे आहेत. त्यांची नावं जर बघितली तर कोरेगावमधून महेश शिंदे, पाटणमधून शंभूराज देसाई, वाईमधून मकरंद पाटील आणि साताऱ्यातून शिवेंद्रराजे भोसले हे आमदार आहेत. त्यामुळे जर या सगळ्या आमदारांनी एकजुटीनं काम केलं तर ही निवडणूक उदयनराजे यांच्यासाठी सोपी आहे. प्रत्येक आमदाराने स्वतःचा मतदारसंघ जरी राखला तरी उदयनराजेंना फार कष्ट पडणार नाहीत. फक्त प्रश्न येतो तो शरद पवारांच्या भावनिक लाटेचा. शरद पवारांची ही भावनिक लाट उदयनराजे कशी थोपवणार हेच खरं आव्हान असणार आहे. कारण उदयनराजेंनी अजून त्यांचे सगळे पत्ते उघडलेले नाहीयेत. सातारा जिल्ह्यामध्ये भाजपला कधीही यश मिळालेलं नाहीये. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत उदयनराजे भोसले यांचा पराभव जरी झाला तरी त्यांना पडलेली पाच लाख मतं ही नोंद घेण्यासारखी होती. उदयनराजे भोसले यांच्यामुळे भाजपचा सातारा जिल्ह्यात चंचू प्रवेश झाला. उदयनराजे यांचा पराभव झाल्यानंतर मधल्या काळात भाजपाने त्यांची बूथ रचना अतिशय भक्कम केली आहे. जयकुमार गोरे यांच्यासारख्या नेत्यांनी भाजपचे बूथ हे प्रत्येक गावात पोहोचवले आहेत. त्यामुळेच भाजपची ग्राउंडवर ताकद किती हा सगळा अंदाज घेऊन भाजपने त्यांचा वेळ घेतला आणि नंतर उदयनराजेंना तिकीट दिलं. उदयनराजेंना तिकीट मिळायला उशीर का झाला याची ही इनसाइड स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये आवर्जून कळवा. आणि हो, अजून तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा.